पुणे जिल्ह्यातील Chakan MIDCत एक भयंकर घटना घडली. MIDCतील एका कंपनीत रात्रपाळीसाठी कामाला निघालेल्या 27 वर्षीय महिलेवर बलात्कार झालाय. रात्रीच्या अंधारात ही महिला कंपनीत जाण्यासाठी पायीच निघाली होती. त्यावेळी अंधाराचा फायदा घेत एका तरुणाने तिचं तोंड दाबलं आणि निर्जन परिसरात फरफटत नेलं आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. चाकणजवळच्या मेदनकरवाडी MIDCत मंगळवारी रात्री ही घटना घडली. या महिलेने आरडाओरडा करत प्रतिकार करण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र आरोपीने ठार मारण्याची धमकी देत या महिलेवर बलात्कार केला आणि त्यानंतर आरोपी पळून गेला. सुटका झाल्यानंतर या महिलेने काही स्थानिक नागरिकांच्या मदतीने पोलिसांना याची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी परिसरातील CCTV footage तपासले आणि पसार झालेल्या आरोपीला बेड्या ठोकल्या. प्रकाश भांगरे असं अटक करण्यात आलेल्या या आरोपीचं नाव आहे. याविषयी पोलिसांनी काय माहिती दिली पाहूयात.
ही मंगळवारी रात्रीची घटना आहे. रात्री साधारणतः 11 वाजेच्या सुमारास ती युवती होती, तिचा थर्ड शिफ्टमध्ये ड्युटी होती. एक खाजगी कंपनीमध्ये त्या काम करतात. तर पिकअप पॉईंटपर्यंत पायी त्यांना जावं लागतं. एक मेदनकरवाडी जो भाग आहे, रहिवासी वस्ती, तर पिकअप पॉईंटवरती साधारणतः एक 15 मिनटं पायी जाऊन मग त्या ठिकाणावरनं ते कंपनीत जात असतात. तर त्या ठिकाणी जाताना हा जो व्यक्ती आहे तो त्यांचा पायी पाठलाग करत होता आणि एका ठिकाणी कमर्शियल कॉम्प्लेक्सच्या बाजूला त्यांनी <clears throat> तिचा मागणं तोंड दाबलं आणि गळा दाबून तिला त्या कॉम्प्लेक्सच्या मागे घेऊन गेला आणि त्या ठिकाणी तिच्यावरती त्यांनी सेक्शुअल असॉल्ट केला. तर त्या दरम्यान त्या ठिकाणाहून रस्त्यावरनं दोन मुलं चालली होती, ते त्या मुलींनी बघितलं आणि आरडाओरडा केल्यानंतर तो आरोपी घाबरला आणि त्या ठिकाणावरनं पळून गेला. आणि युवतीला मग त्या इतर दुसरं जे कपल होतं त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांना माहिती दिली. Chakan Police स्टेशनचे तात्काळ लोक तिथे पोहोचले आणि त्यांना उपचारकामी रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
आरोपीचं नाव काय आहे आणि त्या दोघांची आधी ओळख होती का किंवा त्यांच्याशी एकमेकांशी कॉन्टॅक्ट होता का?
आरोपीचं नाव प्रकाश भांगरे म्हणून आहे. 21 वर्ष वय आहे. मूळचा तो अहिल्यानगर जिल्ह्यातला आहे, अकोले तालुक्यात आहे. त्यांचा कुठलाही परिचय यापूर्वीचा नव्हता आणि त्यांचे कामाची ठिकाणं देखील वेगवेगळी आहेत. तर अशा परिस्थितीत ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. परंतु ही घटना समजल्यानंतर तात्काळ त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि पिंपरी चिंचवडच्या गुन्हे शाखेची 7 ते 8 पथकं आणि स्थानिक Mhalunge police station, Chakan police station, Mhalunge police station या ठिकाणची 4 पथकं अशा संपूर्ण टीमने कंटिन्युअसली जवळजवळ 18 ते 19 तास त्या ठिकाणी तपास करून सर्व तांत्रिक मुद्द्यांच्या आधारे तांत्रिक विश्लेषण करून काल संध्याकाळी आम्ही त्या आरोपीला ताब्यात घेतलं.
आरोपी कुठं लपला होता का? कारण काही तास तुम्हाला शोधायला लागले.
बरोबर आहे, अटक चुकवण्यासाठी तो लपलेला होता, परंतु सर्व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आणि जे काही स्थानिक त्या ठिकाणी माहिती मिळाली त्याच्या आधारे त्याला अटक करण्यात आम्हाला यश आलं.
दरम्यान पिंपरी चिंचवड शहरात घडलेल्या या घटनेनंतर एकच खळबळ उडाली होती. पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले गेले. मात्र अवघ्या काही तासात पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या. आरोपी मूळचा अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले गावचा रहिवासी आहे. Chakan MIDCतील एका कंपनीत तो कामाला होता. मंगळवारी रात्री त्याला जेव्हा पीडित महिला एकटीच जाताना दिसली तेव्हा त्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. सुरुवातीला त्याने तिचं तोंड दाबलं आणि निर्जन परिसर असलेल्या ठिकाणी तिला घेऊन गेला. ठार मारण्याची धमकी देत त्याने तिच्यावर बलात्कारही केला. या घटनेने पीडित महिला चांगलीच घाबरली होती. आता पोलिसांनी अवघ्या काही तासात या आरोपीला बेड्या ठोकल्या.